दिदे, सायकल तर पंचर झाली, काय करायचं?
इथं एक घर दिसतंय, माऊलीचं वाटतं, तो बाहेर झाडू राहिला. चल तिथं जाऊ.
हा, जाऊ. इकडं वाट्यावरून घाली तो. माऊली शेठ, पंप द्या ना.
पंप का?
पंचर झाली.
पंचर झाली का?
माऊलीभाऊ, आमची सायकल आहे ना पंचर झाली, आम्हाला गावात जायचंय, लवकर आण ना पंप.
अर्पिता, आता मी पंप तुला देतो, पण तोडू नको बरं का.
माझं काय तुला एवढं वजन वाटतं का रे? मी काय पंप तोडील का?
पंप तुटला ना, माझी मम्मी मारील.
पंप नाही तोडणार, दे इकडं, हवा मारू दे.
मी मारून देऊ का?
नको, आम्ही मारतो. तू बघ आम्ही कशी हवा मारतो.
दिदे, लवकर मार ना हवा.
हा, मारते ना. बाय ग, लय हात दुखायला लागले. माऊली, तू माझी थोडीशी मदत करतो का पंप?
हा, तर.
माऊली भाऊ, जोरात जोरात मारा ना.
बस बस, हवा भरली.
भरली का? आणि धर बघ.
मग घरात ठेवले लवकर.
हा.
आरव, बरं झालं माऊली का पंप होता त्याने आपल्याला दिला, नाही तर आपल्याला गावात जायचे लय हाल झाले असते. एक तर गावात जायला लय पाय दुखत आहे आपले.
हा.
आता हवा मारली, आता आपण गावात जाऊ फिरायला.
चल, चल.
अरे bye bye.
Bye bye.
Bye bye.